वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सुसर्वदा. आज आपण हरिपाठातील 14वा अभंग अभ्यासासाठी घेणार आहोत. यामध्ये माऊलींनी नामस्मरण आणि त्याचे अजून अजून काय फायदे आहेत ते सांगितलेले आहे. आतापर्यंत नामस्मरण याच्याबद्दलच माऊलींनी भर दिलेला आहे की परमेश्वर प्राप्ती करायची असेल तर नामस्मरणाचा कसा उपयोग आहे, नामस्मरणामुळेच आपल्याला ते कसं शक्य आहे, असं नानाविध प्रकारे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या 14व्या अभंगात सुद्धा हेच सांगायचं पुढे चालू ठेवलेलं आहे. तर बघूया पहिली ओळ. नित्य सत्यामित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. नित्य सत्य अमित म्हणजे यामध्ये खरं तर तीन नियम सांगितलेले आहेत. हरिपाठ ज्याचे, आता नुसता हरिपाठ ऐकला, रोज सकाळचा हरिपाठ ऐकला म्हणजे ते पुण्य मिळालं किंवा त्या मार्गावर आपण गेलो असं नाही. तर त्यामध्ये पहिल्या दोन शब्दातच त्याचे नियम आलेले आहेत, नित्य, सत्य आणि अमित. नित्य म्हणजे काय, तर आपण जो काही नियम पकडू की सकाळी करणार, संध्याकाळी करणार, दुपारी करणार, जे काही तुमचं ठरलेलं असेल ते न चुकता करणं हे महत्वाचं आहे. नाम नित्य नेमाने न विसरता. आपण जेवायचं विसरतो का, आज खूप काम आहे, आज विसरलो जेवायचं, असं नाही ना होत. किंवा आंघोळ करायची विसरतो का, जे आपण नित्य आपल्या रोजच्या कामातलं ते काम झालं पाहिजे. नामस्मरण, नामजप जेव्हा असं होईल तो पहिला नियम आपल्याला लागू होईल. म्हणजे नित्य कायम घेतलंच पाहिजे. आपण फिरायला गेलो राहिलं नाम घ्यायचं, आपण दुसरीकडे गेलो राहिलं काम घ्यायचं, आज काहीतरी घरात काम आहे राहिलं नाम घ्यायचं, असं नाही होता कामा. नित्य घेतलं पाहिजे. दुसरं सांगतात सत्य. सत्य म्हणजे काय, तर ते असं नाही की आपण नाम तर घेतोय पण मनात दुसरेच विचार चालू आहेत, असं नाही होता कामा. आपण पूर्णपणे ते अंतःकरणामध्ये त्याची छबी आली पाहिजे. जेव्हा आपण डोळे मिटून माळ ओढतोय, नाम घेतोय, तेव्हा पूर्णपणे सरेंडर, आपण पूर्णपणे शरण गेलो पाहिजे त्या देवाला की हे देवा, मी तुझं नाम घेतो आहे, मला तू हवा आहे, मला तुझी प्राप्ती करून घ्यायची आहे, तर तू माझी जी आळवणी आहे, माझी जी प्रार्थना आहे, माझे जे नामजप आहे ते सफल कर, तू इकडे लक्ष दे. त्याला आळवायला पाहिजे. आपण जशी हाका मारतो, बऱ्याचदा हेच सांगते की जसं छोटं बाळ आईला हाका मारत असतं, ते विचार करतं का की आई देईल का आपल्याकडे लक्ष, आई कामात असेल का, आता हाक मारा? नाही, ते मारतच राहतं हाक जोपर्यंत आई उभी राहत नाही त्याच्यासमोर. तसंच आपण बाळच आहोत आपल्या देवाचं, आपल्या परमेश्वराचं. त्यामुळे आपण पूर्णपणे आकांताने आळवणी केली पाहिजे, आपण नाम घेतलं पाहिजे. आणि असं जेव्हा आपण मनापासून घेऊ, उत्कट भावाने घेऊ, तेव्हा ते आपल्या मनात स्थिर होतं. आपण डोळे मिटले, एक नाव जरी घेतलं तरी आपल्या डोळ्यात ती छबी आपोआप उभी राहते आणि आपण त्या फेजमध्ये, त्या आपण म्हणू शकतो त्या स्थितीमध्ये जातो आणि नाम आपल्यामध्ये स्थिर होतं. म्हणजे ते सत्य पाहिजे. म्हणून माऊली म्हणतात नित्य, सत्य आणि अमित. आता अमित म्हणजे काय, तर अमर्यादा, याला मर्यादा नाही असं. आता असं सांगितलेलं आहे की कमीत कमी 108 तरी नाव झालं पाहिजे, तर कमीत कमी 108 तरी व्हायला पाहिजे, पण त्याच्या पुढे ते मोजण्याचं कारण नाही, त्याला मर्यादा नाही, ते अमर्याद झालं पाहिजे, अखंड नाम चालूच राहिलं पाहिजे, तर असा ध्यास लागून राहिला पाहिजे. म्हणजे त्याला आपण म्हणू शकतो की अमित नाम, ज्याला मित नाही, ज्याला मर्यादा नाही असं नाम. म्हणून इथे सांगितलेलं आहे नित्य, सत्य आणि अमित. हरिपाठ ज्यासी, असा जो कोणी हरिपाठ करेल त्याला काय होणार आहे, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. म्हणजे काय, कळी काळ म्हणजे कोण, तर जो कली आहे, जो कलियुगाचा कली आहे, जो आपण म्हणू शकतो की या म्हणजे जो राजा आहे या दुष्ट प्रवृत्तींचा, जो कली आहे, तो त्यासी न पाहे दृष्टी, तो आपल्याकडे बघणार पण नाही जोपर्यंत आपण सत्य, नित्य, अमित या पद्धतीने नाम घेत आहोत. पुढे बघूया. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. तर रामकृष्ण उच्चार म्हणजे काय, पुन्हा तेच की रामकृष्णाचा उच्चार करायचा आहे, आपण नामजप करायचा आहे, तर त्यांनी काय होणार आहे, तर अनंत राशी तप, जी आपली पापं आहेत ती नष्ट होणार आहेत. एक 11व्या अध्यायात मी सांगितलं होतं की कसं ती आपली जुनी जी म्हणजे जी जन्म जन्मांतरीची पापं असतात ती फक्त नामजपामुळे ती नष्ट होतात. जो आपला आपण म्हणू शकतो बॅकलॉग साचलेला असतो पापांचा, तो नष्ट करण्याची ताकद ही फक्त नामजपात आहे, हे आपण विसरता कामा नये. त्यामुळे माऊली इथे म्हणतात रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, अनंत राशीच्या राशी म्हणजे भरपूर ढीगच्या ढीग जी आपली आहे ते पापाचे हे नष्ट होणार आहेत. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. त्यामुळे पापांचे जे कळप आहेत ते नष्ट होणार आहेत आणि आपण खूप तप केल्याने जे पुण्य मिळतं तेच पुण्य आपल्याला रामकृष्ण उच्चाराने मिळणार आहे. पुढे बघूया. हरी हरी हा मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. आता हा कुणाचा मंत्र आहे हे सुद्धा माऊली म्हणतात की जो प्रत्यक्ष शिवशंकरांनी जो मंत्र जपला तो हा नामजप आहे, तो हा रामनाम आहे, ते हे हरिहरी आहे. आता काही जण म्हणतील राम राम वेगळं, हरी हरी वेगळं, कृष्ण कृष्ण वेगळं. काहीही वेगळं नाहीये, परमात्मा एकच आहे. तुम्हाला जो रुचेल, आता आपण लहानपणापासून जे ऐकलेलं असतं, बघितलेलं असतं, जे आपल्या डोक्यात एक छबी असते तीच डोळ्यासमोर येते. मग आपल्याला असं वाटतं नाही आपण एक रामकृष्ण हरी म्हणावं, आपण जय श्रीराम म्हणावं, आपण राम हे म्हणावं, कृष्ण कृष्ण म्हणावं, हरे हरे राम हरे कृष्ण म्हणावं. ज्याला जे रुचतं ते त्यांनी करावं. ह्यामध्ये नियम नाही की हाच मंत्र म्हटला पाहिजे. आपण शक्यतो जे सिद्ध मंत्र आहेत, म्हणजे जे लोकांनी ऑलरेडी घेतलेले आहेत, जे सिद्ध झालेले आहेत, असे मंत्रच आपण म्हणतो. त्यामुळे हरी हरी, तुम्ही हरी हरी हा मंत्र शिवाचा आहे, तो त्या परमात्म्याचा मंत्र आहे आणि जो तो म्हणेल तया मोक्ष, तो या जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होणार आहे. त्यामुळे आपण हे नामजप घेतलं पाहिजे असं माऊली म्हणतात. आता चौथ्या ह्याच्यात बघूया काय म्हणतात. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. निजस्थान, निजस्थान म्हणजे काय की <coughs> निज आपल्यातलं जे स्थान आहे, म्हणजे पुन्हा कुठे येत आहेत माऊली? आत्मरूपाकडे येत आहेत. आत्मरूप म्हणजे काय? स्वरूप. तर जे कोणी, ज्ञानदेव काय म्हणतात, नारायण नाम, जे कोणी नारायणाचं नाम घेईल ते पाविजे उत्तम निजस्थान. त्याला ते जे उत्तम असं निजस्थान आहे, उत्तम असं आत्मस्वरूप आहे, उत्तम असं स्वरूप आहे, ते पाविजे, ते मिळणार आहे, ते अढळ स्थान त्याला प्राप्त होणार आहे. त्यामुळे या अभंगामध्ये सुद्धा माऊली आपल्याला नामजप कसं घ्यायचं आहे ते सांगतात. नामजप का घ्यायचं आहे? पापाचे कळप पुढे पडणार आहेत. अनंत राशी तप केल्यासारखे पुण्य आपल्याला लाभणार आहे, मोक्ष प्राप्ती होणार आहे आणि उत्तम असं निजस्थान मिळणार आहे. त्यामुळे एवढे सगळे फायदे त्या नामजपाचे आहेत. फक्त ते नित्य, सत्य आणि अमित या पद्धतीने घ्यायचे आहे. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री पंढरीनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.